नमस्कार. धुळे जिल्ह्यातील कॅफे बंद करा, आमदारांच्या उपस्थितीत ठराव. जाणून घेऊया सविस्तर माहिती. कॅफेच्या नावाखाली अनैतिक व्यवसायाची केंद्रे चालवली जात असल्याचे पोलिसांच्या कारवाईनंतर उघड झाले असून अनेकदा कॅफेतील गैरप्रकार उघड झाले आहेत. सर्वसामान्य महिलांसह अल्पवयीन मुली यात भरकटल्या जाण्याची शक्यता असून जिल्ह्यातील कॅफे सरसकट बंद करा, असा ठराव महाविकास आघाडीचे आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत करण्यात आला. मराठी पत्रकार दिनानिमित्त शिरपूर येथे आयोजित पत्रकार संघाच्या कार्यक्रमात ठराव घेण्यात आला. यावेळी आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी, नायब तहसीलदार श्री पेंढारकर, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, भाजपा माजी तालुका अध्यक्ष राहुल रंदे, नगरसेवक हेमंत पाटील, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष कन्हैया चौधरी, पंचायत समितीचे माजी सभापती वसंत पावरा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तदनंतर मनोगत व्यक्त करताना पत्रकारांनी कॅफेवर होत असलेल्या अनैतिक व्यवसाय बंद करण्याबाबत प्रश्न उपस्थित केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ही जिल्ह्यातील कॅफे व अनैतिक व्यवसाय बंद करण्यास संमती दर्शवली. जिल्ह्याभरात नुकताच झालेल्या लॉज, हॉटेल व कॅफेंवर झालेल्या पोलिसांच्या कारवाईत जवळपास 66 अल्पवयीन मुलं मुली आढळलीत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलेल्या सदर कारवाईबाबत पत्रकार रत्नदीप सिसोदिया यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला व सर्व पत्रकार बांधवांनी एकमताने हात उंच करून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे अभिनंदन करण्याचा ठराव मंजूर केला. यावेळी पत्रकार भवनासाठी जागा उपलब्ध करणे व पत्रकार भवन बांधण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. शिरपूर येथील प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे आयोजित सदर कार्यक्रमाचे संयोजन ईश्वर बोरसे, संजय पाटील, लक्ष्मण बडगुजर, लक्ष्मण गोपाळ, योगेश्वर मोरे त्यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात तर आभार महेंद्र माळी यांनी मानले. संपादक योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, शिरपूर.